सोलापूर लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडील माढ्याचा गड राखण्यासाठी सेनापती अर्थात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी लढण्यास हिरवा कंदील दाखवला होता. पण आज पुण्यात बारामती हॉटेलवर झालेल्या बैठकीत पवारांनी माढ्याच्या रिंगणात उतरणार असल्याचे स्पष्ट केल्यानंतर विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनाच लढत द्यावी लागणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्यांची उमेदवारी येत्या दोन दिवसात जाहीर होईल असे राष्ट्रवादीच्या सूत्रांनी सांगितले. दरम्यान मोहिते पाटील विरोधक असलेले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांना माढ्यातून उमेदवारी देणे योग्य होईल अशी भाजपमध्ये चर्चा सुरू आहे. माढ्यातील राष्ट्रवादी अंतर्गत राजकारणात मोहिते पाटील यांना गेल्या तीन चार वर्षापासून शह देण्यात येत होता. या स्थितीत हा गड राखणे राष्ट्रवादीला महत्त्वाचे होते. त्यामुळे दीड महिन्यापूर्वी पुण्यातच झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील नेत्यांनी माढ्यातून लढण्यासाठी पवारांना आग्रह केला होता. त्यानंतर आठवडाभरातच पवार माढा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले. एका सभेत उपस्थित जनसमुदायाने त्यांना माढ्यात पुन्हा लढण्याची साद घातली. फलटणला सभा घेतली, पण त्यावेळी त्यांना पक्षांतर्गत धुसफूस दिसून आली आणि पवार कदाचित लढणार नाहीत असे राष्ट्रवादी समर्थकातून संकेत मिळू लागले. आज सकाळी बारामती हॉटेलवर झालेल्या बैठकीत मात्र पवारांनी निवडणुकीत उतरणार नसल्याचे स्पष्ट केले. या बैठकीस खासदार विजयसिंह मोहिते पाटील, आमदार बद आमदार बबनराव शिंदे, कल्याणराव काळे, आमदार भारत भालके आणि रश्मी बागलकोलते उपस्थित होते. पवारांनी आज माढ्यातून आपली उमेदवारी नसल्याचे जाहीर केल्यानंतर मोहिते पाटील समर्थकांनी आप आपल्या नेत्याला लढण्याची संधी मिळत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. नजीकच्या समर्थकांनी तर विजयदादांचा उमेदवार झाल्याचे खात्रीलायकरित्या सांगितले. अर्थात याबाबत निर्णय आज सायंकाळी आणि उद्या होणाऱ्या बैठकीत घेतला जाणार आहे. त्यानंतर जाहीर होणाऱ्या उमेदवारांच्या यादीद्वारे विजयदादांच्या नावाची अधिकृत घोषणा होईल असेही सांगण्यात आले.